चीनी व कोरियन मुली खूपच सुंदर व काचेसारख्या नितळ चमकदार त्वचेच्या असतात. तुम्हाला सुद्धा अशी स्किन मिळवायची असेल तर खालील उपाय नक्की करा. आपण आरशात पाहतो तेव्हा चेहऱ्याच्या त्वचेवर दिसणाऱ्या बारीक रेघा, सुरकुत्या आणि सैलसरपणा आपल्या वयाला अधिक वाढवून दाखवतात. मग लाखो रुपये खर्च करून स्किन क्लिनिकमध्ये जाण्याचा विचार केला जातो. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे कोरियन महिलांची ग्लाससारखी चमकदार त्वचा केवळ महागड्या ट्रीटमेंटमुळे नाही, तर त्यांच्या घरच्या घरी केले जाणाऱ्या एक सोप्या पण प्रभावी सौंदर्य सरावामुळे असते. विशेषतः त्यांच्या फेस योगा म्हणजे त्वचेला व्यायाम देणाऱ्या पद्धती जगभर लोकप्रिय होत आहेत. हे व्यायाम अगदी दोन मिनिटाचे असले तरी नियमित केल्यास त्वचेवर आश्चर्यकारक परिणाम दिसतो. चेहऱ्याच्या रेषा कमी होतात, त्वचा घट्ट होते आणि तुमचा चेहरा तरुण भासतो. या व्यायामांची गुपितं फार जड नाहीत आणि विशेष म्हणजे कोणताही खर्च न करता घरीच करता येण्यासारखे आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोरियन स्त्रियांचा या सौंदर्य गुपितांचा खजिना. कपाळावर लवकर सुरकुत्या दिसायला लागतात, कारण ताण, कमी झोप आणि चेहऱ्यावरील हालचाली याचा परिणाम सगळ्यात आधी कपाळावर होतो. यासाठी एक सोपा पण प्रभावी व्यायाम म्हणजे तुमच्या हाताच्या तीन बोटाचा वापर करून दोन्ही भुवयांच्या मधोमध सौम्य दा दाब द्या. तो दाब जसजसा वरच्या दिशेने हेअरलाईनपर्यंत घेता त्वचेला व्यायाम मिळतो. हा व्यायाम दिवसातून दोन वेळा केल्यास कपाळाची त्वचा घट्ट होते आणि भुवयांच्या आजूबाजूच्या बारीक रेघा कमी होतात. डोळ्यांभोवती पडणाऱ्या सुरकुत्यांवरही हा उपयोग उपाय उपयोगी पडतो. डोळ्यांभोवती सैलसरपणा, डार्क सर्कल्स आणि सूज ही लक्षणं तुम्हाला थकलेलं आणि वृद्ध दाखवतात. यासाठी कोरियन पद्धतीने दोन्ही तळहात एकमेकांवर घासून ऊब निर्माण करा. मग हे हात बंद डोळ्यांवर सौम्यतेने ठेवा आणि तिरक्या दिशेने ते कानाच्या वरच्या भागाकडे फिरवा. यामुळे डोळ्यांभोवती रक्ताभिसरण सुधारते, सूज कमी होते आणि त्वचा अधिक ताजीतवानी दिसते. नियमित वापर केल्यास सॅगिंग I look हळूहळू कमी होतो आणि डोळ्यांची चमक परत येते. वय वाढलं की ओठाच्या आजूबाजूला आणि जॉ लाईनवर त्वचा लोंबकळायला लागते. यामुळे डबल चिनची समस्या उद्भवते. कारण उपाय म्हणून दोन्ही तळहात हनुवटीवर ठेवून सौम्य दाबासह कानाच्या दिशेने वर घ्या. यामुळे चेहऱ्याच्या मांसपेशींना व्यायाम मिळतो, जॉ लाईन शार्प होते आणि त्वचेची घट्टपणा मिळतो. हा व्यायाम दिवसातून एकदा केल्यास काही आठवड्यातच चेहऱ्याचा आकार उठावदार आणि अधिक आकर्षक वाटतो. कोरियन फेस योगामध्ये त्वचेला लिफ्ट देण्यावर भर दिला जातो. यासाठी चेहऱ्यावर बोटाने सौम्य दाब देत वरच्या दिशेने मसाज करणे आवश्यक असते. हे करताना कोणतेही क्रीम किंवा नैसर्गिक ॲलोवेरा जेल वापरल्यास परिणाम अधिक चांगला मिळतो. हा मसाज मानेपासून कपाळापर्यंत केल्यास त्वचेला पोत सुधारतो आणि रक्ताभिसरण वाढतं आणि त्वचेला नैसर्गिक उजळपणा मिळतो. दररोज केवळ दोन मिनिटं हे केल्याने संपूर्ण चेहरा तरुण दिसतो. कोणताही नैसर्गिक उपाय हा तात्काळ परिणाम देत नाही, पण त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकणारा असतो.
हे कोरियन फेस योगा व्यायाम अगदी सोपे आणि वेळ घेणारे नसले तरी त्यांची परिणामकारकता फक्त नियमिततेवर अवलंबून असते. दिवसातून एकदा सकाळी किंवा रात्री चेहरा स्वच्छ केल्यावर हे व्यायाम केले तर आठवडाभरातच त्वचेमध्ये घट्टपणा जाणवू लागतो आणि आठवड्यातच चेहरा अधिक तरुण आणि लवचिक आणि उजळ दिसू लागतो. कोणत्याही वयातील महिला हे व्यायाम करू शकतात.